मनसेच्या कार्यकर्त्यांनी गोरेगावमधील एका खासगी फायनान्स कंपनीत मराठी भाषेच्या मुद्द्यावरून जोरदार गोंधळ घातला. बजाज फायनान्सच्या या कार्यालयात घुसून त्यांनी कर्मचाऱ्यांना धमकावले, अपशब्द वापरले आणि महिलांशीही उद्धटपणे वागल्याचा आरोप आहे. मंगळवारी सकाळी घडलेल्या या घटनेत मनसेचे स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने कार्यालयात पोहोचले. त्यांनी सर्व कर्मचाऱ्यांना कार्यालय रिकामी करण्यास भाग पाडले आणि कंपनीच्या अधिकाऱ्यांना माफी मागण्यास लावले. या गोंधळात काही महिला कर्मचाऱ्यांना धमकावल्याची तक्रार पोलिसांकडे करण्यात आली आहे. मनसेच्या म्हणण्यानुसार त्यांच्या एका कार्यकर्त्याला या फायनान्स कंपनीतील हिंदी भाषिक महिला कर्मचाऱ्यांनी फोनवरून उद्धटपणे संवाद साधला, तसेच मनसेविरोधात अपमानास्पद शब्द वापरले. याच्या निषेधार्थ मनसे कार्यकर्ते संतप्त होऊन कंपनीच्या गोरेगाव कार्यालयात पोहोचले आणि त्यांनी मोठा गोंधळ घातला. घटनेची माहिती मिळताच गोरेगाव पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी परिस्थिती नियंत्रणात आणली. पोलिसांनी मनसे कार्यकर्त्यांना समज देत शांतता राखण्याचे आवाहन केले. गेल्या काही दिवसांपासून राज्यात हिंदी विरुद्ध मराठी हा वाद पुन्हा उफाळून आला असून या घटनेने मुंबईतील भाषिक राजकारण पुन्हा एकदा चर्चेत आले आहे.
नहीं नहीं नहीं, ऐसा कुछ नहीं है.
ओय, नीट हिशोबाने बोल, समजलं का?
हा, कुठला बोलतो तो?
हे ना,
दिक्कत क्या है, आप मुझे बताओ ना.
हे खोटं खोटं आहे ना, सगळं खोटं करून पोरांना फसवलेलं आहे.
दिक्कत क्या, दिक्कत क्या करतोय तो?
नहीं, किसी भी है.
जीएसटी ऑफिसर आहेस ना?
जी जी जी.
इन्स्पेक्टर आहेस? जीएसटी नंबर कुठे?
जीएसटी नंबर है मेरे.
कुठे?
दाखव जरा.
नहीं नहीं नहीं,
खोटं बोलतो, समजलं का?
दाखव. हा, पोरांना फसवणार आहे का तू ते?
नहीं नहीं नहीं, ऐसा कुछ नहीं है, ऐसा बिल्कुल नहीं है.
हे
मैं एक एक बच्चे के लिए कमिटेड हूँ.
कुठे कमिटेड दाखव.
क्या कमी आहे
काय कमिटेड सांग जरा मला.
आप देखो ना सिलेक्शन का
त्या
इथे?
रिकॉर्ड भी
काय सिलेक्शन झालं दाखव.
ताई कुठे गेली ती?
मैं दिखाता हूँ.
काय बोलला हा?
सर, मला बोलला की जा, जे करणे करले, एक पैसा
ही भाषा आहे का रे तुझी?
हा,
हा, जीएसटी ऑफिसर बोलतो ना तू?
एक्चुअल में बच्चे को इनका प्रॉब्लम नहीं नहीं नहीं, मैं
इन्स्पेक्टर बोलतो ना?
कुठला इन्स्पेक्टर?
लास्ट
हा, कुठला इन्स्पेक्टर?
साला,
रियली सॉरी.
हा,
नहीं नहीं नहीं, it's really sorry, really really really
हिला काय बोलला तू? काय बोलला? बस खालती, खालती बस.
खाली बस, खाली बस.
काय बोलला तू? तू काय बोलला हिला?
really sorry. नहीं नहीं, मैंने ये बोला कि पेरेंट्स से बात करवाइए, पेरेंट्स मैं तो रेगुलर रेगुलर यहाँ रहता हूँ.
हिला काय बोलला? ताई, इथे जाऊन उभी राहा. इथे काय बोलला?
मेरी बात तो सुनो आप, मेरी
या ताईला काय बोललास?
मैंने दीदी
बात तो सुनो भैया, मेरी बात तो सुनो, मेरी बात तो सुनो.
हा, काय करायचंय करून घे. हा,
तू कुठला ऑफिसर आहे?
इनका हिंदी हिंदी मैं
ए, हिंदी मराठी
हा,
जवाहरलाल नेहरू Custom house,
बोलू पण नको.
कुठला?
जवाहरलाल नेहरू custom house.
Jawaharlal Nehru custom हाऊसला आहेस तू? फोन लाव जरा, कुठे कस्टम हाऊसला कुठे जॉबला आहे सांग.
वही मैं वही फोन कर रहा था.
तुझ्या सिनियरला फोन लाव. लाव फोन. हा, साला डुप्लिकेट डुप्लिकेट आयडी देतो तो.
मैं आपसे बात करवा लेता हूँ. नहीं नहीं नहीं, डुप्लीकेट नहीं, नहीं सर.
हा, डुप्लिकेट आयडी देतो तो.
एक्चुअली देखिए, दो दो पंचिंग आईडी होती है, एक पंचिंग आईडी
पंचिंग आयडी होते सांगता.
जीएसटी ऑफिसर आहेस ना?
होती है. जी जी जी.
इन्स्पेक्टर आहेस? जीएसटी नंबर कुठे?
जीएसटी नंबर है मेरे.
कुठे?
दाखव जरा.
नहीं नहीं नहीं,
खोटं बोलतो, खोटं बोलतो,
दाखव. हा,
रियली सॉरी, है जीएसटी नंबर है.
हा, खोटं बोलतो. हे काय आहे? दाखव, जीएसटी नंबर दाखव.
हाँ, मैं लिख रहा हूँ.
इन्स्पेक्टर आहेस ना?
आप बिल्कुल बैठिए बैठिए प्लीज.
इन्स्पेक्टर आहेस ना? जीएसटी नंबर दाखव.
हाँ, मैं बैठू. हाँ,
या ताईला काय बोललास तू?
मैंने बोला कि बेटा बेटा 50 नहीं, 50% हम आपको ऑफ कर देंगे.
काय करायचंय करून घे. बेटा बोललास? बेटा बोललास का?
नाही बोला,
हाँ, बोला बोला हूँ मैंने, बोला
काय बेटा
नाही बोला,
बोला, हाँ, बोला.
बोललास? काय बोललास ताई?
नाही बोला, नाही बोला.
बोल.
बोला, जाओ, जो करना है पर एक रुपया नहीं दूंगा.
नहीं, ऐसा नहीं है बेटा, मैंने आपको व्हाट्सएप
ही तुझी भाषा आहे का?
ते नॉन टीचिंगला बोलव
दिखा रही हूँ।
ही भाषा आहे का?
नहीं, व्हाट्सएप में दिखा रही हूँ।
ही भाषा आहे का तुझी?
नहीं, बिल्कुल
व्हॉट्सअपची रेकॉर्डिंग काय
मग
नहीं।
पाठवली होती दुसऱ्याने?
हे ते व्हॉट्सअपचे रेकॉर्डिंग आणणार आहे का?
कोणाला पाठवलं रेकॉर्डिंग?
देखिए, आप बैठिए, जो जो इश्यूज है मैं आपसे डिस्कस कर
इश्यू?
तू बस, तू बस खाली.
हाँ,
खाली बस.
तू इन्स्पेक्टर आहेस का नक्की
मैं देख लेता हूँ।
खाली बस.
खरं सांग अजून पण.
तुला अजून पण वेळ देतोय, सांग, इन्स्पेक्टर आहेस का?
जीएसटी नंबर यूपीआई है ये।
हे कॅशवाले कोण कोण येतात?
हे ताई, कॅश कोणी भरलेत? कॅश भरलेत ना? या इथे या.
काय रे?
हे काय?
नहीं नहीं, अरे वो पूरा हम लोग दिखाते हैं, ऐसा कुछ
या इथे या ताई.
हे पॅरेंट्स पण या ना जरा त्या बाजूला.
भी नहीं.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.